काय का मला एक सांगायचं आहे की भाजपचे जागेवर ते मागत असेल तर त्यांना माझा एक साधा प्रश्न आहे, जिकडे ते आमदार आहेत तिकडे भाजपने ती जागा मागितली असती त्यांनी सोडली असती का? ते सोडत असेल तर आम्ही पन्नास द्यायला तयार आहोत. ते सोडत नसेल तर त्यांना मागायचा पण अधिकार नाही आहे की कुठल्याही व्यक्तीने, मी तर लढणार नाही आहे, पण त्या नगरसेवकची जागा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण आमदारकी सोडा, दुसरा मग संधी द्या, भाजपला द्या. पण तुम्हाला भाजपचा पाहिजे तर हे बलिदान द्यावं लागेल. आता एवढं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासाठी बलिदान देतात की नाही तर मला माहीत नाही, मी द्यायला तयार आहे माझा कार्यकर्त्याचा बलिदान.
पण आपली भूमिका आता आहे, समजा युती नाही झाली तर एकला चलो रे ही भूमिका तुमची ठाम आहे का?
हे तर नेहमीच असते, कधी थांबलो नाही भाजप. तुम्ही बघा कुठल्याही निवडणूक उचला तुम्ही, भाजप कधी थांब, भाजप तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्ये काम करतो, संघटन त्यांचं चालू असतो. आज ज्या इमारतीमध्ये तुम्ही उभे आहेत ते आमदाराचं ऑफिस नाही आहे, ते संघटनेचं ऑफिस आहे. इकडे अख्खा दिवस जे कार्यकर्ता आहेत ते काम करत, एक लाख सत्तर हजार सदस्य भारतीय जनता पक्षाचे आहेत, प्राथमिक दहा हजारपेक्षा सक्रिय सदस्य आहे. मग एवढी मोठी संघटना असेल तर त्यांची एकलो चलाची तयारी नसते, पण ते कधी एकलं चलाचं ठरलं ते जातातच एकले.
ठीक आहे.